कोकणामध्ये आल्यावरती ना स्वस्त बसवत नाही. आता रात्र झाली आहे आणि जेवणाची वेळ आली, पण आम्ही घरातनं निघतोय. आम्ही का माहिती आहे काय, हा आपल्या चॅनलवरती पहिला व्हिडिओ असणार आहे की आम्ही कोकणामध्ये ना रात्री नदीवरती जाऊन खेकडे आणि मासे पकडतोय. आम्ही इथे असं शेतातनं जावं लागतंय गावी आणि पहिल्यांदा मी चाललोय असं गावात असं खेकडे आणि मासे पकडायला. असे आपण रात्रीचे ना रानावनातनं फिरतो, प्राणी वगैरे दिसत का आपल्याला?
प्राणी दिसतील की आता इकडे बॅटरी वगैरे आपण मारली ना तर कुठेतरी चरत वगैरे असणार ते, हरण ढेकर वगैरे असतं ना, डुकरं पण असतात आता, पण डुकरं अजून नाही.
हा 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 हा
अं, भात जेव्हा होतं ना, भात अं, तयार होतं त्यावेळेस ते भात खाण्यासाठी डुकरं, रानडुकरं इकडे म- मोठ्या प्रमाणात असतात इकडे.
हा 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 हम्म. वाघ
वाघ काय डेलीचाच असतो.
का बोलतो
हो, वाघ डेली असतो इकडे.
कुठे? इथे ह्या या जागी
हा, आपल्या इकडे कुठेही रस्त्यावरती वगैरे फिरत असतो बिबट्या.
बिबट्या दिसलंय?
हो, खूप वेळा.
पाण्यातनं चालायचं मस्तपैकी.
डोळे बघ चमकतात.
हा अरे तो बघ, तो बघ. आबा हम्म.
हा बघ, बाहेर आला ना इकडे या साईडला ना हा.
आबा आबा. हा ही काय शेड केली आहेस काय इथे बसायला?
हा,
खोपटी बनवली आहे मस्तपैकी. सनी आहे इथे, नन्या आहे आपला, अभिषेक हा काका आमचा, आणि हा अजा अजिंक्य आमचा. ते इथे आपल्या शेतात वगैरे येतात काय?
शेतात पण येतात.
हा मग शेतात येतात ना, म्हणजे भरपूर येतात.
एकदा इकडे आला होता, बुरुंबाडातून आला पलीकडे.
अरे हा बुरमोड मार्गे आला आणि इकडे आ- आला आणि आपल्या पर्याय पलीकडे गेला ना, तो सरळ अगदी खेतकणेकडनं असं वर गेला.
हा केवढा मोठा केवढा होता?
हा मोठा म्हणजे आठ फूट उंच होता. हो.
समोरासमोर वगैरे आल्यावरती काय करता तुम्ही?
काय नाही, स- कुत्रा वगैरे असतो ना आमच्या इकडे, आणि रानात वगैरे गेल्यावरती काय त्यांच्या जास्त अंगावरती जवळ जायचं नाही.
समोरासमोर हा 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 जवळ जायचं नाही. हा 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 अच्छा अच्छा.
अग्रेसिव्ह प्राणी आहे तो पूर्ण. म्हणजे आला ना की मग काय धडगट नाही, असं आहे.
मित्रांनो गवारेड्याबद्दल बोलतोय आम्ही, गवारेडा. अच्छा, शेतात ठेवली आहेस बोट <laughs> आणि नंतर मग नेता कशी तुम्ही पाण्यात?
हो, पाणी, ते पाणी बाहेर काढायचं आणि मग उचलून घेऊन जायचं.
हा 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 अच्छा, किती माणसं लागतात?
एक तरी पाच सहा माणसं लागतात त्याला.
आणि हे तळं कसलं आहे?
हे शेततळ.
हां हां
हो, सात फूट आहे, सात आठ फूट आहे.
आहे रे बऱ्यापैकी.
ओके.
इकडे मच्छीपालन करायचं आहे.
हम्म. तू चप्पल का नाही घातली आहे? मग आता तू काय पाण्यात जाणार काय? मित्रांनो बघा आमचा काका आहे ना इथे आतमध्ये पाण्यात चाललाय.
इकडे मासे वगैरे असतात ना, आता बॅटरी मारली ना लाईट वरती मासे थांबतात, मग ते जाळ वगैरे टाकतात.
हां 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 हां
जाळ टाकल्याच्या नंतर मग ते अडकतो मासा, हळूहळू रापायचा आणि मग पिशवीत टाकायचा.
अच्छा. हां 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 आयुष्यपती पाय घसरतो बघा. ए मी प्रयत्न करतो पुढे जायचा पण नको. थांबा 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 थांबा. हा हे बघा. ए आई शपथ, हा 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हे बघ मित्रांनो, <laughs> अक्षरशः पाय बघा. राहू दे, रिटर्न रिटर्न. हे काय आहे? <laughs> अरे यार, इथे सराईत माणसानेच यावं. इथे ट्राय करून बघूया आपण. इथे पण दलदल आहे, दलदल म्हणजे चिखल जबरदस्त आहे.
दादा, पाव पाय आहे ना असा
हा हा हे बघ पाय बघ काय झालंय. हा हा ते हा हा अलगद.
एकदम असा दाबून ठेवायचा, हलका नाही टाकायचा.
हा हे बघ. ए, ए, अरे अरे केवढा आलोय बघ खाली. एकटा येतो काय बोलतो एवढ्या अशा ठिकाणी रोजचा बिझनेस.
रोजचा बिझनेस.
<laughs> हे बघ, हे दोघे वरती आहेत. हा इथे जरा कडक जमीन लागायला लागली आहे, म्हणजे पाय रुतत नाहीत खालती. ही हा रे, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हा बऱ्यापैकी आहे रे.
त्याला झिंगा म्हणतात.
हा हा हा
चिंग
पकडता येईल का?
हे बघ,
दाखव. अरे मोठी आहे रे. हा हा खरबी दाखव. हा ही बघा.
चिंगूल आणि खरबी.
ए पडली पडली पडली. हा या या. हा कुठला मासा असतो म्हणजे काय निवटीसारखा आहे का?
खरबी खरबी म्हणजे kharba. kharba मस्तपैकी छान एकदम. ह्याच्यासारखं पापलेट आणि आपल्या काय म्हणतात तो हलवा,
हे सेम बोंबील
हा
त्याचे एक नंबर भारी.
बोंबील सारखे लागतात.
नाही नाही, बोंबील नाही. बोंबील हा काय किरकोळ आहे, पण ह्याच्या पुढे किरकोळ खरबी पुढे.
प्रेमाने पकडला. हे काय जरा वाळाचा स्पीड जरा जास्तच आहे, फोर्स जास्तच आहे.
चिंगू
ह्याच्यातनं जायचं आहे आपल्याला परत. ते भारी असे एकदम जास्त प्रमाणात मासे कधी मिळतात आपल्याला?
जरा पाणी कमी असलं ना
हां
तरच
की मासे कसे एकदम शांत राहतात.
हे हा बा हा बा हे हा बघ हा बा हा बा हा बा तुझ्या हां सापडला. चल मिळाला.
वर निघून जाते.
मिळाला ना? अरे मोठी आहे. हा हे बघा,
ही खरबी. हा, अरे खरबी का मासा नाही तुमचा हलवा काय नाही, पापलेट काय.
ही झाबळी म्हणतात ना याला. ही जरा डेंजर जागा आहे रे इथून, आणि जरा घनदाट आहे इथे.
होय.
तो कसा चाललाय बघ, वाट काढत चाललाय बघ. काहीतरी सापडलं त्याला. हा बा हा बा समोर दिसतो बघ. नाही चिंगुळे. इथपर्यंत आलो रे आपण, कितीतरी पुढे आलो आपण. काय सापडलं? अरे मोठी होती चिंगडी. हे बघा काकाला तिकडे खरबी भेटली आहे आणि इथे अजयाला पण काहीतरी मोठं काय रे अजया, खरबी आहे. तर तो गेला पुढे गेला तो. हे बघ काका बघा कुठे गेलाय. आणि इथे ना बिबटे ना हमखास फिरत असतात आणि ह्याला कशाचीच भीती नाही, हा कोणालाच घाबरत नाही. हाताने पकडली ही बघ, इथे हाताने पकडली आहे. एवढी मोठी पण आहे, हाताने पकडली तू. क्या बात आहे, क्या मोठी आहे.
ती बघ पकडली. सही यार, हाताने पकडली यार. चिंगळी चिंगळी चिंगूळ. खेकड्यासारखी असतात ना याला पुढे, चावत नाहीत ना, चावायचा प्रयत्न करतोय.
आई चावतंय बघ मला. अच्छा मायला तुझ्या.
हे हाताने पकडले तर हे मासे. आणि ही चिंगळी, ही खरबी हाताने पकडलेत. आणि आमची दुसरी बॅच जी आहे ती तिकडे अजून आहे, त्या तिकडे तिकडे आतमध्ये. आम्हाला काकाने सांगितलं की येऊ नका तुम्ही, कारण का जरा अवघड ठिकाण होतं ते, म्हणून आम्ही गेलो नाही. आम्ही इथे रेस्ट करतो जरा. काका काय ते घेऊन येणार आहे आणि नंतर मग आपल्याला रिपोर्ट कळेल. अरे मोठा आहे रे. हा बघ,
जबरदस्त मोठा आहे रे.
बॅटरी काढ, बॅटरी काढ, बॅटरी काढ. हा बा, हा बा, हा बा, आता दोन मिनिटात आला इथून.
आहे ना तिथे?
आहे काय? इकडे मोठावाला आहे झिंगा.
झिंगा भेटलं तुला काय?
हा मग
हा थांब ना आबा ना.
दोघांपुरतं भरपूर. कुठे आहे? मिळाला?
हा हे बघ, इथे इथे
मार ना इकडे टॉर्च.
बघ, तिकडे पण मिळाली त्याला. थांब येता येताना. हो, एक राऊंड मारून घेऊया आपण. ही बघ, ही आहे ना मेहनत आहे पण मजा आहे. करता करता ना आम्हाला अडीच तास झाले, अडीच तास झाले. स्टार्टिंगला काय आम्हाला मिळत नव्हतं, सापडत नव्हतं. आता ॲटलिस्ट एक बऱ्यापैकी सापडले. रिपोर्ट दाखवतो तुम्हाला.
असं काही माणसं म्हणतात की रात्रीचं म्हणजे एवढा उशिरा जाणं बरं नाही किंवा काय, पण ते आता आम्ही इकडे असतो कायम, काही असं म्हणजे भीती भय अरे असं काही नाही.
हां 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 हां. अच्छा, तुझं येणं जाणं रेग्युलर असतं इथे.
हो हो, मी पप्पा दोघं असतो इकडे.
कधी कधी एकटा पण थांबलायस ना तू इथे? इथे शेड दाखवली असती त्या शेडमध्ये.
हो मग काय, तिकडे आम आ- उन्हाळ्याच्या म्हणजे अ, जानेवारीपासून आमची गु- गुरं वगैरे सगळे खाली शेतामध्येच असतात, त्यामुळे आम्हाला आम्ही इकडे थांबतो, काय प्रॉब्लेम येत नाही.
अच्छा, वाघाची भीती वगैरे नाही का इथे? वाघ,
वाघ वगैरे असतो पण ते काय म- माणसं वगैरे असल्यावरती जास्त असं जवळ येत नाही.
कुत्रा असतो आपला?
कुत्रा, हो कुत्रा पण असतो की. कुत्रा कुत्रा म्हणजे भुंकायला लागला की आम्ही लगेच उठतो, की कोण आहे वगैरे काय असं बघायला, बॅटरी वगैरे मारून बघितलं बस.
अच्छा, हां हां हां. हाऊंड आहे ना? कुठला हाऊंड आहे तो?
तो ग्रे हाऊंड आहे. गेले एक पंधरा ते वीस पंधरा ते वीस वर्ष झाली आमच्याकडे ती आम्ही जात पाळतोय.
हां.
पप्पा जेव्हा कामाला होते तर ते असं ड्युटीला वगैरे असायचे ना कराड साईड किंवा सातारा वगैरे, तर त्यांच्या मित्रांनी त्यांना दिली होती एक कुत्रीचं पिल्लू.
हम्म, हम्म. ओके ओके. हां हां हां
तर ते कुत्री आणली होती त्यांनी, फिमेल होती.
हां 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 हां.
त्या फिमेल पासून आमच्याकडे ते आता अं, पैदास वगैरे वाढत चाललेली आहे.
अच्छा, मग ते आता फिमेल नाही आहे ना आता?
हो, आता फिमेल नाहीये पण अं, आमच्याकडे होती फिमेल, आता एक दुसरी शोधतोय आम्ही, तो आता मेल आहे आमच्याकडे तो.
हम्म. ओके.
दादा इथं ओके ओके आलो.
कुठे इथे? मित्रांनो ॲक्च्युली आहे ना, इथे इतका अंधार आहे ना आणि हा वाळ आहे पाण्याचा, आणि एकेकाळी असं होतं ना की रात्रीचं इथे येणं म्हणजे आम्हाला इतकी भीती वाटायची ना, दोन तीन जण सोबत असली तरी. पण आता काय नाही, आता एकदम रेग्युलर झाले ते. म्हणजे काय कोकण वाऱ्या आमच्या एवढ्या जास्त झाल्यात ना की आता या सगळा अंधार रात्रीचा म्हणजे आफ्टर डार्क फोबिया जो असतो तो काहीच नाही आता आमच्यामध्ये. काय?
हिला अंडी आहेत आतमध्ये.
अच्छा, कशी ओळखायची?
हे बघा,
हां, ते पोट एकदम ते, हां
हे अंडी आहेत. त्यामुळे आपण आहे ना, हे आता अंडी आहेत म्हणून आपण त्याला सोडून देतोय.
सोडून दे. हां हां हां. नोकरी धंद्याच्या निमित्ताने आहे ना आपल्याला ना एक गोष्ट कळत नाही की पैसा कमवण्याच्या नादामध्ये ना आपण सुख विसरून जातो. आणि तुम्हाला ते जर काय सुख पाहिजे असेल ना ते कोकणातच मिळणार ना. जसं की तू आता बोललास की तुझ्या फेऱ्या वाढतच जाणार.
येस.
येस, माझ्या फेऱ्या वाढणारच आहेत. ही डोक्यावरती जी लाईट आहे ना ती काय म्हणजे त्याला काय म्हणतात एक्झॅक्टली?
डोक्यावरची लाईट म्हणजे आता कसं, पहिलं लाईट आहे ना, आम्ही हातातनं घेऊन ते मासे वगैरे पकडायचो, तोंडात पकडायची, हात हातात पकडायचं, दोन माणसं लागायची त्यासाठी.
हां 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 हां.
ते आपल्या डोक्याला लावलं की आपलं काम सुरू केलं. हे आरवलीत माझ्या मित्राचं एक दुकान आहे, त्याच्याकडे आणतो तो असं.
अच्छा. हां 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 हां.
खूप विशेष असतात त्याच्याकडे.
इलेक्ट्रिकचं दुकान आहे का?
हो हो हो, रितेश इलेक्ट्रिकल.
मित्रांनो बघा, गावाला सुद्धा अशा सगळ्या गोष्टी मिळतात. म्हणजे आपण मुंबई मुंबई करतो आपण. अरे अजय, असं कधी झालंय का तू चालतोय फिरतोय आणि समोर समोर असा वाघ आलाय वगैरे?
हा, झालंय की, खूप वेळ झालाय.
काय करायचं त्यावेळेला?
काय नाही, ओरडायचं मोठ्याने.
<laughs> हो
वाघ पण आपल्याला घाबरतो आणि आपण पण वाघाला घाबरतो.
बरोबर,
त्यामुळं वाघाला दाखवून द्यायचं ना आपण घाबरलो त्याला.
पाठ दाखवायची नाही फक्त.
हा येस. त्याला
आता आपण एवढं रात्री आता आता दोघेच उरलोय ना आपण, कारण का हे दोघे तिकडे मागे गेले, शेडमध्ये गेले आणि आपण बरेच लांब आलो चालता चालता चालता.
हो,
हां हां.
ते पाय गळतात ना लगेच. हम्म.
अच्छा, दुसरा
पिशवी कुठे ठेवलीस? पिशवी नाही आणली मी.
खिशात ठेव ना, तिथे लाईट वरती कळणार नाहीत.
हे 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 नुकतंच मोल्ड झालंय हे.
हां अच्छा, मोल्डिंगच्या नंतरचं आलेलं एकदम सॉफ्ट स्किनवालं.
मग हा, येस येस, एकदम एकदम सॉफ्ट स्किन आहे त्याची.
ह्याचं काय कालवण बनवतो की काय, कसं काय सुक्कं कालवण?
फ्राय करायचं मस्त एकदम टेस्टी.
हां हां हां. पिशवी नाही आणली?
नाही, कट नाही.
खेकडे काय मिळाले नाहीत आपल्याला, मासेच मिळाले. मासे म्हणजे ते चिंगळे आणि kharba.
हा, खेकडे खरबिया.
पण मजा आली हा, जबरदस्त.
आता खेकडे पण मिळाले असते, पण ते पाण्याच्या ह्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम झाला.
हां, हा आहे आजचा रिपोर्ट. एवढे सारे खरबी आणि काय झिंगे, काय म्हणतात चिंगळी,
झिंगा
चिंगळ चिंगळ.
हा झिंगा चिंगळी एवढे सारे मिळाले. म्हणजे दोन जणांना पुरतील ना असे, दोन तीन जणांना.
आराम.
काका हेच बोलतोय, हे बर्फातले मासे नाही, ते नदीतले आहेत, ताजे मासे आहेत पकडलेले.
ह्याला जी खायला मजा असते, ह्याला जो जीव जीवन म्हणतात, हे शेतकऱ्याचं हे खरं कौशल्य.
हां बरोबर.
हम्म.
ही होती कोकणामधली धमाल. अक्षरशः रात्रीच्या वेळेची पर्वा न करता आम्ही एवढ्या पाण्यामध्ये उतरलो. काका होता माझा, आनंद काका, त्याच्या डोक्यावरती लाईट आहे म्हणून तो दिसत नाही. इथे सनी माझा भाऊ. पहिल्यांदाच एक्सपिरियन्स केला असेल ना आपण?
हो हो फर्स्ट टाइम फिशिंग.
मी तरी, माझा तरी हा पहिलाच एक्सपिरियन्स होता. आणि हा अभ्या
हाय.
अजिंक्य
आणि हा अजिंक्य अजा. <laughs> तर मित्रांनो खरंच खूप चांगला एक्सपिरियन्स होता. इथे रात्रीच्या वेळेला ना एकेकाळी आम्हाला असं भीती वाटायची अशा व्हाळात येऊन वगैरे, आणि व्हाळात येऊन वगैरे मासेमारी करायचं वगैरे म्हटलं तर म्हणजे असं होतं.
शेतामध्ये.
आता मग शेतामध्ये ना, शेतामध्ये तेच म्हणतो ना, इथे फ्युचरमध्ये भविष्यामध्ये ना ही जागा आहे ना ॲग्रो टुरिझममध्ये पण कन्वर्ट होणार आहे. आज काय झालं की मुंबईकडे जास्त प्रमाणामध्ये लोकं वळत आहेत, बरोबर आहे, तर पोटा पाण्याचा प्रश्न असतो. मुंबईमध्ये ऑपॉर्च्युनिटीज पण आहेत. अजिंक्य म्हणा किंवा अभि म्हणा, हे दोघे सुद्धा आहे ना मुंबईला येऊ शकतात. मुंबईला येऊन तिकडे सेटल होऊन ते चांगल्या पगाराची नोकरी करून कॉर्पोरेट लेवल म्हणा, कारण का हे दोघेही चांगले सुशिक्षित आहेत, चांगलं नॉलेज आहे, चांगलं एज्युकेशन आहे, पण ते करू शकतात. पण त्यांनी आहे ना एकच निश्चय केला की आम्ही गावालाच राहणार आणि आम्ही गावालाच जे काय करायचं ते आम्ही सगळं काय ते गावालाच करणार आहोत. आणि इथे ही जी जागा आहे तिकडे ह्यांचा ॲग्रो टुरिझम करायचा विचार आहे. तर त्याबद्दल पण व्हिडिओ येतच राहतील मित्रांनो, ते सगळे अपडेट्स मी तुम्हाला देत राहणार आहे. कारण का इथे ना इथे निसर्ग आहे, फक्त आणि फक्त निसर्ग आहे इथे. सुख पाहिजे असेल ना, समाधान पाहिजे असेल ना, कोकणामध्ये या. दोन दिवस चार दिवस जे काय तुम्हाला वेळ मिळेल ना कोकणामध्ये या, राहा, ही अशी सगळी मजा करा. कारण का हे फक्त आज फक्त हे मासेच पकडले, त्यामुळे खेकडे काय भेटले नाहीत म्हणा. या सगळ्या ॲक्टिव्हिटीज असतात, म्हणजे दिवसभरमध्ये तुमचा वेळ कसा निघून जाईल ना तुम्हाला कळणार नाही. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर त्याबद्दल तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि जर तुम्ही आपल्या Mi Borivalikar या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही आधी सबस्क्राईब करा, कारण का ह्याच्या पुढे मी खूप खूप छान असे व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि मित्रांनो तुम्ही आहात, तुम्ही माझे सबस्क्रायबर्स आहात, तुम्ही आहात तर मी आहे. I want to fly and you all are my wings मित्रांनो. तर तुम्ही माझे माईबाप आहात, तर तुम्ही माझ्या सोबतीनेच राहा. Thank you very much for watching this video.